Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात पुन्हा अपघात झाला आहे. कोंडाईबारी घाटाच्या पायथ्याशी खामचौदर गावाच्या शिवारात ट्रक चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक रस्त्याच्या बाजूला खड्ड्यात गेल्याने ट्रकच्या केबिनचा चक्काचूर झाला असून या अपघातात ट्रक चालक ग- गंभीर जखमी झाला आहे. दिनांक चोवीस डिसेंबर मंगळवार रोजी कोंडाईबारी घाटात चार वाजेच्या सुमारास तामिळनाडू राज्यातील ट्रक दहिवेलकडून विसरवाडीच्या दिशेने गुजरात राज्यात जाणारा ट्रक क्रमांक टी एन बावन्न एल बारा छप्पन ट्रक चालक सुरेश कुमार सी राहणार तामिळनाडू यांचे नियंत्रण सुटल्याने ट्रक रस्त्याच्या बाजूला खड्ड्यात उतरल्याने अपघात झाला आहे. या अपघातात ट्रकचा पुढील भाग दाबला गेला असून ट्रकमधील वाहन चालक याच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. ट्रक कॅबिनचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग वाहतूक सुरक्षा पोलीस कर्मचारी यांनी लागलीच अपघातस्थळी धाव घेऊन वाहन चालक ट्रकच्या कॅबिनमधून बाहेर काढून एकशे आठ रुग्णवाहिकेला त्या ठिकाणी पाचारण केले आहे. विसरवाडी येथील एकशे आठ रुग्णवाहिका डॉक्टर अमोल मावची व पायलट मानसिंग गावित यांनी जखमी ट्रक चालक यास विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.